नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
स्वाइन फ्लू सदृश आजाराने शिक्षिकेचा मृत्यू, शिरूर शहरात पसरले भीतीचे वातावरण. शहरातील ईदगाह मैदानावर रमजान ईद आनंदात साजरी. ईद मुबारक म्हणत मुस्लिम बांधवांनी एकमेकांना दिले आलिंगन. ज्ञानबा तुकोबांच्या नामघोषात बारामतीत तुकोबा पालखीचं आगमन, हजारो भाविकांनी घेतलं पालखीचं दर्शन. सलग सुट्ट्या आल्याने कोल्हापुरात अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी.
आता बातम्या विस्ताराने. शहरात काल स्वाइन फ्लू सदृश आजाराने पल्लवी राऊतमारे या शिक्षिकेचा मृत्यू झालाय. बाजार समितीचे माजी सचिव प्रभाकर राऊतमारे यांच्या त्या कन्या होत. त्यांना काल दुपारी धारीवाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. श्वसनाचा त्रास जाणू लागल्याने पुढे KEM मध्ये नेण्यात आलं. मात्र त्रास वाढल्याने त्यांचा मृत्यू झाला. शहरात गेल्या वर्षापासून सातत्याने स्वाइन फ्लू सदृश रुग्ण आढळत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत आहे. मात्र तापाची लक्षणं दिसू लागल्यास तात्काळ उपचार सुरू करावेत असं आवाहन यावेळी डॉक्टर संतोष पोटे यांनी केलं.
ही माहिती मिळण्याचं कारण, महत्त्वाचं कारण असं आहे की इथल्या सरकारी दवाखान्यामध्ये स्वाईन फ्लूसाठी जी काही औषधोपचार योजना आहे ती प्रथम दर्जाची औषधोपचार योजना आम्ही त्याच ठिकाणाहून त्या गोळ्या आम्ही विकत घेतो किंवा मिळतात, विकत नाही घेत, मिळतात आम्हाला ते. तर जेव्हा कुठलाही संशयित रोगी आमच्याकडे येतो ज्याच्यामध्ये स्वाईन फ्लू सदृश लक्षणं दिसतात, त्या रोग्यांसाठी आम्ही प्रिस्क्रिप्शन देतो आणि सरकारी दवाखान्यामधून मोफत 5 दिवसांची औषधं आणतो. त्या ठिकाणी ज्या डॉक्टरांनी औषध नेलेले आहेत त्यांची नाव नोंदणीही केली जाते. म्हणजे काल पत्रकारांनी या संबंधी चौकशी केली तर त्यांना आम्ही विनंती केली की साहेब, या प्रकारचे रुग्ण सध्या या वातावरणामध्ये आम्हाला सापडत आहेत. जनरली हा काळ हा स्वाईन फ्लूच्या व्हायरससाठी उत्तम काळ समजला जातो. याला आम्ही ऋतुसंधी काळ म्हणतो. म्हणजे पाऊस पण नीटसा नाही, दमट वातावरण पण आहे. हा इन्फ्लुएन्झा नावाचा जो व्हायरस आहे तो पसरण्याचा मुख्य काळ असतो किंवा त्या व्हायरसला हे पोषक वातावरण आहे. आणि मग या काळामध्ये हे रोगी सापडतात आणि त्याचा प्रादुर्भाव हवेतून होत असल्यामुळं पटकन त्याचा प्रसार होतो. हे त्याला आम्ही सांसर्गिक रुग्ण किंवा रोगी म्हणतो की एकमेकांच्या सर्दीतून, खोकल्यातून, स्रावातून हे जंतू सहजासहजी ट्रान्समिट होतात हवेतून आणि ती हवा पोषक असल्यामुळे हे जंतू एकमेकांकडे जातात. तर या प्रकारचे रोगी माझ्याकडेही 2 किंवा 3 पेशंट या प्रकारचे संशयित होते. त्यातले 1-2 रुग्ण हे ॲडमिट होते. ज्या दिवशी पहिल्यांदाच लक्षणं जाणवली त्यावेळी मी सरकार दवाखान्यात या प्रकारच्या गोळ्या मागवल्या आणि सुदैवाने हे दोन्ही पेशंट अतिशय व्यवस्थित होऊन डिस्चार्ज पण झालेले आहेत. आता या गोष्टीची चौकशी करण्याचं किंवा महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा असे साथीचे रोग येतात त्या डॉक्टर आणि प्रशासनाची अशी एकत्रित जबाबदारी आहे की लोकांमध्ये अवेअरनेस डेव्हलप करणे आणि अशा प्रकारचे जर रोगी सापडले तर त्वरित उपाययोजना काय याची निश्चित माहिती देणे हे आमचं महत्त्वाचं काम आहे.
आणि अधिक काय सांगाल, नागरिकांना खबरदारी कशा पद्धतीने घ्यावी?
आता नागरिकांना खबरदारी घेण्याचे दोन गोष्टी अशा आहेत. एक तर वातावरणातून हे सांसर्गिक रोगी सापडतात, त्याचा प्रभाव हवेद्वारे होतो, तर आपण असं काही म्हणू शकत नाही की हवा रोखा. पण जे फ्लूचे जे रोगी आहेत, आता मी तुम्हाला थोडीशी माहिती अशी देतो की रुटीन जो फ्लू होतो, इन्फ्लुएन्झा नावाचाच तो व्हायरस असतो, आपण ज्याला सर्दी फ्लू झाला म्हणतो. ह्या फ्लूमध्ये आणि याच्यामध्ये दोन गोष्टीमध्ये साधर्म्य असं असतं की दोन्हींमध्ये सर्दी खोकला असतो, दोन्हींमध्ये खोकला येतो, डोकं दुखणे, अंग दुखणे. पण जे स्वाईन फ्लूचे रोगी असतात त्यांच्यामध्ये अत्यधिक थकवा येणे, सर्दी खोकल्याचं प्रमाण हे जास्त असणे आणि रिस्पॉन्स हा इतर फ्लूपेक्षा थोडासा जास्त असतो. अर्थात कॉमन माणसाला ही लक्षणं डिस्टिंग्विश करणं किंवा वेगवेगळे करणं इतकं प्रॅक्टिकली अवघड असतं ते. पण डॉक्टरांकडे आपण त्वरित अशा प्रकारचा रोगी जर आपल्याला सापडला तर त्याच्यापासून आपल्याला प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पटकन दवाखान्यात जाणे, डॉक्टरांनी या गोष्टीची कल्पना देणे. दुसरी गोष्ट की आपल्या ज्या ठिकाणी संशयित रोगी आहे की या ठिकाणी स्वाईन फ्लूचा आहे, त्याच्या नातेवाईकांनी विशेषतः काळजी घेतली पाहिजे की त्याच्याकडून संसर्ग होणार नाही, याच्यासाठी मास्क बांधणे किंवा थोडंसं अंतर ठेवणे या गोष्टीचं आपण निश्चितपणे करू शकतो. तिसरी गोष्ट शासनाने एक चांगली केलेली आहे की या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये यासाठी विशेष केंद्र उघडलेले आहे, जे साथीच्या आजारांसाठी नियंत्रण केंद्र आहे. या ठिकाणी जर आपण गेलो तर त्या ठिकाणी स्वाईन फ्लूवर मिळणारी सगळी माहिती, सगळ्या प्रकारच्या औषधोपचार योजना ही मोफत मिळाली. तर पटकन आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केलेलं चांगली.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याची ही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता 16 वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर 15,310 वितरण.
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह 39,500 वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह 20,000 वितरण.
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील 27 गावांसह 20,190 वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण 95,000 वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number 101, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. गेल्या महिन्याभरापासून कडक उपवासाची सांगता आज ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी करून करण्यात आली. रविवारी रात्री चंद्र दिसल्यानंतर आज ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील रामलिंग रोडवरील ईदगाहमध्ये हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र नमाज पठण करत एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या.
तालुक्याचे आमदार बाबूराव पाचरणे तसेच माजी आमदार अशोक पवार ही ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. राजकारणातील प्रतिस्पर्धी असलेले हे दोन्ही नेते ईदच्या निमित्तानं का होईना पण एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले.
इस्लाम धर्मामध्ये सगळ्यात पवित्र महिना जो आहे तो रमजान महिना आणि आज रमजान ईद आहे आणि त्यानिमित्तानं शिरूर शहरातील सर्व मुस्लिम हिंदू बांधव एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आलिंगन देण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आणि अशा या चांगल्या प्रसंगी मी संपूर्ण मुस्लिम समाजाला त्यांच्या या पवित्र कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. ईद मुबारक हो.
आज मुस्लिम बांधवांचा पवित्र असा सण ईद मुबारक आपण सगळ्यांना साथ देत असतो. रमजानचा हा पवित्र उपवासाचा महिना मुस्लिम बांधवांचा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि अशा या पवित्र सणाच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. ईद मुबारक, ईद मुबारक.
या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम बांधव आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. आजी माजी आमदार, तालुक्यातले प्रतिष्ठित नागरिक, त्यानिमित्ताने आम्ही सर्व आनंदी आहोत व काल संध्याकाळी मग नमाजच्या नंतर चंद्रदर्शन झाल्यानंतर आज आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी ईदचा चांद पाहिल्यानंतर ईद आज साजरी केली.
अल्लाह रब्बुल आलमीन से दुआ करता हूँ, जो भी कुछ ये बस्ती में जो कुछ भाई भाई रहते हैं उनके लिए मैं दुआ करता हूँ कि उनकी ज़िंदगी सही सलामत से गुजर जाए, ऐसा मैं अल्लाह रब्बुल आलमीन के पास से दुआ मांगता हूँ।
और 30 रोज़े जो होते हैं रमज़ान शरीफ के, 30 रोज़े शरीफ होने के बाद में जब चांद दिखा तो बिल्कुल खुशी का माहौल यहाँ पर पैदा हुआ। और इस ईद के मौके पर यहाँ पर सभी लोग ईदगाह पर आए हैं। और फिर एक बार मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा। और आप माहौल देख रहे हैं कि ईद का खुशी का मौका है और सब इस माहौल को देखकर आप जान सकते हैं कि मुझे कितनी खुशी हो रही और यहाँ पर कितनी खुशी हो रही।
सभी शिरूर शहर के सभी हिंदू मुस्लिम भाई लोगों को सबको ईद मुबारक। जैसे हर साल सभी एक तरह से ईद मनाई जाती है, हर मुसलमान भाई और हिंदू भाई मिलके इसी तरह हर साल मनाते जाए और सबको ईद मुबारक बोले जाते हैं।
गेल्या 30 दिवसापासून मुस्लिम बांधव जे उपवास धरत होते, आज त्यांचा उपवास संपलेला आहे आणि आज रमजान ईद मोठ्या उत्साहात देशभरामध्ये साजरा होतोय. तर आज शिरूर शहरामध्ये देखील रमजान ईदच्या निमित्ताने तालुक्याचे आमदार बाबूरावजी पाचारणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अशोक बाप्पू पवार यांनी देखील या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवली आहे. कॅमेरामन किरणसह सुरेश कडेले, SANVAD LIVE TV, Shirur.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याची ही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता 16 वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर 15,310 वितरण.
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह 39,500 वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह 20,000 वितरण.
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील 27 गावांसह 20,190 वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण 95,000 वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number 101, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. साधू संत येता घरी तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे बारामतीत तुकोबांच्या दिंडीचं स्वागत करत वारकऱ्यांनी बारामतीत मुक्काम केला. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला निघालेल्या तुकोबांची दिंडी शनिवारी बारामतीमध्ये पोहोचली. ज्ञानबा तुकोबांच्या नामघोषात अवघं बारामती नगर यावेळी दुमदुमून गेलं. स्वच्छतेबाबत जागृती करणाऱ्या कल्पक दिंड्याही यावेळी पाहायला मिळाल्या. चौथा शनिवार, रविवार तसेच सोमवारी ईद असल्याने सलग सुट्ट्या आल्या. याचाच लाभ घेत कोल्हापुरात अंबाबाई दर्शनासाठी भक्तांची एकच गर्दी उसळली. राज्यभरातून तसेच इतर राज्यातूनही अनेक भाविक यावेळी करवीर निवासिनीच्या दर्शनासाठी आले. खरं तर पावसाळ्यात मंदिरात तुरळकच गर्दी असते, मात्र यंदा पावसाळा असूनही भाविकांची गर्दी अचंबित करणारी होती असं यावेळी सांगण्यात आलं. यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.